नमस्कार, मी गणेश ठाकूर, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे महाराष्ट्रातल्या प्रदेशाध्यक्षांच्या निवडीबाबतचा. सध्या प्रसारमाध्यमांमध्ये या विषयाची जोरदार चर्चा आहे आणि राज्य पातळीवरील प्रदेशाध्यक्ष आणि राष्ट्रीय पातळीवरील प्रदेश अध्यक्ष यांच्याबाबत ही चर्चा प्रसारमाध्यमातून केली जात आहे. येत्या बारा जानेवारी दोन हजार पंचवीसला शिर्डीमध्ये भारतीय जनता पार्टीचं अधिवेशन होत आहे. या अधिवेशनाला भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश प्रदेशाला महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपद नवीन बारावा प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे अशी जोरदार चर्चा प्रसारमाध्यमातून तरी सध्या चालू आहे. विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे राज्यात महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये मंत्री झाल्याने पक्षाचा एक व्यक्ती एक पद हा जो काही निकष आहे त्यानुसार अध्यक्षपदाचा ते राजीनामा देतील आणि भाजपला बारावे प्रदेशाध्यक्ष मिळतील असं अंदाज वर्तवण्यात येत आहेत. केंद्रात भाजपला नवीन राष्ट्रीय अध्यक्ष निवडायचे आहेत, त्याआधी राज्यांच्या प्रक्रिया पार पाडणे आवश्यक आहे, म्हणून प्रदेश अध्यक्ष निवड जाहीर होतील अशी चर्चा आहे. या चर्चा पक्षापेक्षा प्रसारमाध्यमांमध्ये जास्त आहेत. बहुतेक प्रसारमाध्यमांना भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बसवण्याची घाई झाली की काय असं प्रसारमाध्यमांमध्ये चित्र दिसत आहे. डोंबिवलीचे विद्यमान आमदार आणि devendra fadnavis यांच्या खास मर्जीतले त्यांचे कट्टर निष्ठावंत ravindra chavan हे या प्रदेश अध्यक्षपदापदी विराजमान होतील अशी अशा सर्व दूर बातम्या या आधीच प्रसारमाध्यमातून प्रसारित झाल्या आहेत. मात्र स्वतः ravindra chavan यांनी याबाबतचा प्रश्न विचारला असता त्यांनी या बातम्या देणारी जी कोणी सूत्र आहेत ती गृह खात्याने शोधून काढावीत अशी विनंती आपण फडणवीस गृहमंत्री असल्यामुळे त्यांना करणार आहोत असल्याचं असं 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 आपण त्यांना विनंती करणार असल्याचं सांगून स्पष्ट उत्तर देण्याचं मात्र त्यांनी टाळलं आहे. अजून संघटनात्मक प्रक्रिया बऱ्याच बाकी आहेत, जिल्ह्यातल्या निवड प्रक्रिया बाकी आहेत. याशिवाय सध्याचं पक्षाचं टार्गेट हे सदस्य नोंदणी अभियान आहे, त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेला बराच कालावधी लागणार आहे असं मोघमपणे त्यांनी सांगितलं. याचा अर्थ येत्या बारा जानेवारीला बारावा प्रदेशाध्यक्षपद म्हणजे त्यांचं नाव किंवा कुठलाही प्रदेशाध्यक्ष जाहीर होईल का याबाबत संभ्रम आहे किंवा अनिश्चितता आहे किंवा पक्षाकडनं असं कुठलंही स्पष्ट केलेलं नाही. आता हे बारा तारखेपर्यंत आपल्याला याची वाट पाहावी लागणार आहे. नुकतीच विद्यमान अध्यक्ष बावनकुळे यांनी ravindra chavan यांची प्रदेश प्रभारी म्हणून नियुक्ती केली आहे. संघटन पर्व प्रदेश प्रभारीपदी त्यांनी त्यांना जबाबदारी दिली आणि चव्हाण यांनी आपल्या कामाला सुरुवात देखील केली आहे.
वास्तविकता निवडणुकीत विजयाचा चौकार मारणाऱ्या ravindra chavan यांना महसूल मंत्रिपद मिळण्याची त्यांच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा होती, पण चव्हाण यांना मंत्रिमंडळातच स्थान मिळालं नाही. भाजपमध्ये सुधीर मुनगंटीवार सोडल्यास फारसे कोणी मंत्रिपद न मिळाल्याने नाराज नव्हते, कारण आपण जिंकून येऊ याचा अनेकांना विश्वास नव्हता आणि अनेकांना जिंकल्याचा धक्का बसला होता. मात्र शिंदे सेना आणि राष्ट्रवादीत मात्र तसं काही नव्हतं. खूप मोठी धुसफूस झाली त्यांच्यामध्ये. मंत्रिपद न मिळाल्यामुळे भले भले नाराज झाले, कार्यकर्ते भिडले, भडकले. मात्र चव्हाण यांनी आपली कोणतीही नाराजी व्यक्त केली नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांकडनंही कुठली नाराजी प्रसारमाध्यमांसमोर त्यांनी येऊ दिली नाही. फडणवीसांच्या पावलावर पाऊल टाकणारे चव्हाण आणि त्यांचे समर्थक पक्ष संघटनेच्या चुपचाप कामाला लागलेत. फडणवीस यांचा शब्द शेवटचा मानून काम करणाऱ्या चव्हाण यांना म्हणूनच प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्षाचं पद मिळेल असं त्यांचं निकटवर्तीय सांगतात. शिंदे सरकारच्या काळात फडणवीस फक्त गृहमंत्री होते, त्यामुळे पक्ष संघटनेला ते वेळ देऊ शकत होते. पण आता फडणवीस मुख्यमंत्री आहेत. आपली पक्षावरची पकड मजबूत असण्यासाठी आपल्या खास मर्जीतला माणूसच फडणवीस यांना हवा आहे. जसे त्यांनी आधी प्रदेश अध्यक्ष निवडलेले आहेत ते सगळे त्यांच्या खास मर्जीतलेच होते. तसेच चव्हाण यांची निवड झाली तरी सुद्धा त्यांच्यासमोर जे मोठं आव्हान आहे ते आव्हान आहे अमित शाह यांच्या दोन हजार एकोणतीसच्या टार्गेटचं. काय अमित शहाने टार्गेट दिलेलं? शत प्रतिशत भाजप. महाराष्ट्रात आता फक्त भाजपचं सरकार आलं पाहिजे, हे अमित शहांनी दिलेलं टार्गेट आहे. एकशे एकोणपन्नास पैकी एकशे बत्तीस जागा जिंकणाऱ्या भाजपला आता हे टार्गेट नक्कीच खुणावत आहे. येणाऱ्या महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हे आपल्याला कळून येईलच की भाजपला युती हवी आहे की शतप्रतिशत भाजप कोणाच्या स्थानिक प्रादेशिक पक्षांच्या कुबड्या त्यांना नको आहेत का हवे आहेत, हे आता आपल्याला येणाऱ्या निवडणुकांमध्ये कळणारच आहे. आपण याआधीच एक व्हिडिओ बनवला होता की जिथे आपण स्पष्ट केलं होतं की या भारतीय जनता पार्टीला स्थानिक प्रदेश किंवा प्रादेशिक पक्ष कशी अडसर आहेत. भारतीय जनता पार्टीच्या विकासासाठी किंवा एक हाती सत्तेसाठी स्थानिक पक्ष ही त्यांची मोठी अडसर आहे. कारण काँग्रेसला काँग्रेस आणि भाजपच्या लढतींमध्ये भाजप नेहमीच सरशीत राहिलेला आहे. आता सध्या तरी महाराष्ट्रात काँग्रेसचं पानिपत झालं आहे. आता शहांचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी जर रवींद्र चव्हाणांची निवड झाली तर त्यांना कंबर कसावी लागणार आहे. हे जे अकरा प्रदेशाध्यक्ष झाले त्यांच्या पंचेचाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी चौदा आमदारांच्या संख्येवरनं तब्बल एकशे बत्तीस आमदारांच्या संख्येवर जाऊन पोहोचली. आपण थोडक्यात मागील प्रदेशाध्यक्षांच्या कारकीर्द आणि त्या काळात भाजपची झालेली वाढ यावर थोडक्यात नजर टाकूया.
पहिले जे प्रदेशाध्यक्ष झाले ते उत्तमराव पाटील होते. एकोणीसशे ऐंशी ते शहाऐंशी या कालावधीत सहा वर्षासाठी ते प्रदेशाध्यक्ष होते. त्याच्यानंतर झाले ते लोकनेते गोपीनाथ मुंडे, शहाऐंशी ते एक्क्याण्णव, पाच वर्षासाठी ते प्रदेशाध्यक्ष होते. त्यानंतर ना स फरांदे एक्क्याण्णव ते चौऱ्याण्णव, सूर्यभान वहाडणे पाटील चौऱ्याण्णव ते दोन हजार, पांडुरंग फुंडकर दोन हजार ते दोन हजार पाच, नितीन गडकरी दोन हजार पाच ते दोन हजार नऊ, सुधीर मुनगंटीवार दोन हजार दहा ते दोन हजार तेरा, devendra fadnavis विद्यमान मुख्यमंत्री दोन हजार तेरा ते दोन हजार पंधरा, रावसाहेब दानवे दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस, चंद्रकांत पाटील दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस आणि चंद्रशेखर बावनकुळे दोन हजार बावीस ते आत्तापर्यंत. हे अकरा प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीला लाभले. या सर्व प्रदेशाध्यक्षांमध्ये गोपीनाथ मुंडे, नितीन गडकरी, devendra fadnavis, रावसाहेब दानवे हे राज्य आणि राष्ट्रपातळीवर आपलं चुणूक दाखवून गेलेले प्रदेशाध्यक्ष आहेत. आता आपण पाहूया विधानसभांच्या ज्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने कशी आपली हळूहळू वाढ केलेली आहे. एकोणीसशे ऐंशी साली जेव्हा निवडणुका झाल्या विधानसभेच्या तेव्हा एकशे पंचेचाळीस जागा भारतीय जनता पार्टीने लढवल्या, त्यातल्या चौदा जागा त्यांनी जिंकल्या. पंच्याऐंशी साली जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये सदुसष्ट सदुसष्ट जागा त्यांनी लढवल्या होत्या, सोळा जागा जिंकल्या. नव्वद साली एकशे चार जागा लढवल्या, त्यातल्या बेचाळीस जागा जिंकल्या. पंच्याण्णव साली एकशे सोळा जागा लढवल्या, त्यातल्या पासष्ट जागा जिंकल्या. नव्याण्णव नंतर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने युती केली, त्याच्यानंतर एकशे सतरा जागा भारतीय जनता पार्टीने लढवल्या, त्यातल्या छप्पन्न जागा भाजपने जिंकल्या. दोन हजार चार साली एकशे अकरा जागा लढवल्या भारतीय जनता पार्टीने आणि चोपन्न जागा जिंकल्या. दोन हजार नऊ साली एकशे एकोणीस जागा लढवल्या, सेहेचाळीस जागा जिंकल्या. दोन हजार चौदाला जेव्हा युती फुटली, युती विभाजित झाली सेना आणि भाजपची, त्यावेळेला दोनशे साठ जागा लढवल्या गेल्या. त्यावेळेला मोदींचा करिश्मा देखील होता, त्यामुळे एकशे बावीस जागा भारतीय जनता पार्टीने जिंकल्या. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसची निवडणूक पुन्हा युती झाली आणि एकशे पन्नास जागा लढवताना एकशे पाच जागा भारतीय जनता पार्टीने जिंकल्या. आताची युती महायुती होती, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी तिघांचं सरकार होतं. त्यांनी एकत्रित निवडणुका लढवल्या आणि या निवडणुकांमध्ये एकशे एकोणपन्नास जागांपैकी एकशे बत्तीस जागा या भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या आहेत. आता येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला संपूर्ण बहुमत आणि शतप्रतिशत भाजपची स्वप्न पडू लागलेली आहेत. राज्य पातळीवरती, देश पातळीवरती दबदबा वाढवण्यासाठीची संधी प्रदेशाध्यक्षपदांना नक्कीच मिळते.
ही संधी ravindra chavan यांना सुद्धा प्राप्त होईल. संघटन कौशल्यावर ते ही चुणूक दाखवू पण शकतात. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका या त्यांच्या अध्यक्षतेखालील कदाचित लढवल्या जातील. केंद्रीय नेतृत्वाला ravindra chavan आपली संघटन कौशल्याची चुणूक जर दाखवू शकले तर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीपर्यंत प्रदेशाध्यक्षपद ते कायम राहतील, अथवा जर त्यांचं काम समाधानकारक नसेल तर तीन वर्ष कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर ravindra chavan यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळेल असं राजकीय जाणकार सांगतात. आपल्याला काय वाटतं, ravindra chavan यांची प्रदेशाध्यक्षपदावरची निवड योग्य आहे का? ते या पदाची धुरा कशी सांभाळू शकतील? शतप्रतिशत भाजपचं जे स्वप्न पूर्ण आहे ते पूर्ण करण्यामध्ये ravindra chavan यशस्वी ठरतील का? येत्या बारा तारखेला बारावा अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीला मिळेल का? आपलं मत जरूर मांडा, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, लाईक करा. दिलेली माहिती चांगली वाटल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.